आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान, याचा भाग तिसरा. प्रसंग तीन. एक सामाजिक कार्यकर्ता मधून मधून स्वामींकडे येत असे. तो लोकमान्यांचा चाहता असून गीतारहस्य या ग्रंथाची वाखाणणी फार करीत असे. त्यातील तत्वज्ञान त्याला फारसं कळलं होतं असं नव्हे, परंतु लोकमान्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण कर्मयोगी व्हावं असं त्याला वाटे. एकांतवास हा फक्त योग्यांनाच आवश्यक आहे अशी त्याची समजूत होती. स्वामींकडे तो येई त्यावेळी स्वामी एकटेच आत्मचिंतनात मग्न असल्याचं त्याला आढळून येई. आपला मार्ग निराळा, तेव्हा आपल्याला याची आवश्यकता नाही असं त्याला वाटे. परंतु एकांतवासाची आवश्यकता थोडीफार प्रत्येकालाच आहे हे स्वामींना त्याला सांगायचं होतं. आणि एक वेळ त्यानं सहज बोलत असताना स्वामींना नेमका तोच प्रश्न केला की कर्मयोगाला एकांताची आवश्यकता आहे काय? यावर स्वामींनी नेमका गीतारहस्यातील हा उतारा त्याला वाचावयास दिला. कर्मयोग्यालाही एकांतवासाची आवश्यकता. आपणास शक्य तेवढा इंद्रिय निग्रह करून प्रथम कर्मयोगास सुरुवात करावी लागते आणि त्यानेच अखेर अधिकाधिक इंद्रिय निग्रह सामर्थ्य प्राप्त होत असते. तथापि नेहमी अगदी चवाठ्यावर बसूनही चालत नाही, कारण त्यामुळे बुद्धीस लागलेली एकाग्रतेची सवय कदाचित कमी होण्याचाही संभव असतो. म्हणून कर्मयोग एकसारखा चालवीत असता थोडा वेळ नित्य किंवा मधून मधून काही काळ एकांताचे सेवन करणेही जरूर पडते. प्रसंग चार. स्वामींची प्रकृती फार अशक्त आणि त्यातही मधून मधून काही आजारपण असावं हे पाहून काहींना त्यांच्या साधुत्वाबद्दल शंका येत असतात. पुष्कळांना असं वाटतं की स्वामींना जर मन शांत ठेवता येतं तर शरीरही धष्टपुष्ट का राहू नये, किंवा शरीर चांगलं आणि सुदृढ ठेवण्याचं त्यांना अशक्य का असावं? योग्याचं शरीर निरोगी असतं अशी वर्णनं पुष्कळांच्या वाचनात आलेली असतात. त्यामुळे कित्येकांच्या मनात त्यांच्या अधिकाराबद्दल विकल्प उत्पन्न होतात.
असा विकल्प आला तरी स्वामींना कोणी प्रश्न विचारण्याचं धाडस करू शकत नाही. परंतु एकदा त्यांच्या एका प्रेमळ मित्रानं त्यांना सरळच प्रश्न केला की तुमची प्रकृती अशी का असावी? स्वामींनी त्याला हा मजकूर वाचावयास दिला. साधू संतांना शरीर व्याधी का? रामकृष्ण चरित्रातला द्वितीय भाग. त्यांच्या म्हणजे श्री रामकृष्णांच्या दर्शनास नेहमी अनेक प्रकारचे लोक येत आणि सर्वजण त्यांची पदधुली मोठ्या भक्तिभावानं ग्रहण करीत. पण येणाऱ्या मंडळीत सर्वजण कुठून पवित्र असणार? अशुद्ध आचरणाचे आणि अपवित्र विचारांचेही कित्येक जण असत. अशा मंडळींच्या स्पर्शानं श्री रामकृष्णांचं पवित्र देवशरीर विटाळलं जाईल. श्याम मुकुरात गळ्याच्या रोगानं ते आजारी असता एक दिवस त्यांना एक अद्भुत दर्शन झालं. त्यांना दिसलं की आपलं सूक्ष्म शरीर आपल्या स्थूल शरीरातून बाहेर येऊन आपल्यासमोर हिंडत आहे. श्री रामकृष्ण सांगत असत, असं दिसलं की त्याच्या अंगावर फोड आलेत. हे पाहून मी आपल्या मनाशी विचार करू लागलो की असं का बरं व्हावं? इतक्यात आईनंच समजावून दिलं की हे इतके लोक वाटेल तसली कामं करून येतात आणि तुला शिवतात, त्यांची दुर्दशा पाहून तुझ्या मनात दया उत्पन्न होते, त्यांच्या कर्माची फळं तुला भोगावी लागतात, म्हणून हे असं झालंय. गळ्याकडे बोट करून म्हणून तर इथं रोग उत्पन्न झालाय, नाहीतर या शरीराकडून कधी कुणाला त्रास झाला नाही की कधी कुणाचं वाईट झालं नाही, मग याच्या मागे रोग बी का लागावे? असो, आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.